श्रीरामपूर तालुक्यातील नांदूर येथे 25 जानेवारी रोजी पाराडीप फोस्फेट्स लिमिटेड, जय किसान व कृषी डीलाईट फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांसाठी पीक परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांना मातीचे संवर्धन कसे करायचं, माती परीक्षणाचे महत्त्व, जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवणे, कीड व रोग यांच्यावर सेंद्रिय नियंत्रण, सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा समतोल राखून कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मातीचे नमुने कसे काढायचे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर शैलेश देशमुख, मुख्य शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर, गजानन धोकचौले, कृषी डिलाईट फार्म्स प्रोड्युसर कंपनीचे मुख्य अधिकारी राजेंद्र गलांडे तसेच जय किसान कंपनी प्रतिनिधी Siddhant Gaikwad, marketing manager, Paradeep phosphate limited Shrirampur, Sanket Bhoj, Darshan Badav व गावातील अनेक प्रगतशील शेतकरी उपस्थित होते.
260 प्लॅन असता 2600 रुपयाची बॅग, त्याला 2350 रुपये सबसिडी तुम्ही ज्यावेळेस अंगठा लावला ना त्यावेळेस ती कंपनीला जाते. म्हणजे प्रोडक्शनला आम्हाला त्या युरियाला 2600 रुपये पर बॅग खर्च असतो. जोपर्यंत तिचा अंगठा लागला जाणार नाही. फॉर एक्झाम्पल, कृषी डिलाईट मध्ये जर का युरिया हा त्यांच्या पॉस मशीनलाच राहिला, किंबहुना नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर तालुका, राहता तालुक्यामध्ये जर का हा त्यांच्या पॉस मशीनला राहिला तर सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट त्या जिल्ह्याला.
त्यानंतर एक सल्फ्युरिक ऍसिड असतं, ते आपल्या पीएच नुसार ते ऑटो कंट्रोल येतो. तो ड्रिपला पाणी जाण्याच्या अगोदर ते थेंब थेंब स्वरूपात त्या पाण्यात त्याचं विघटन होतं आणि त्याचं विघटन अशा स्वरूपात होतं का साधारणतः तो पाण्याचा पीएच साधारणतः 4 ते 5 किंवा 6च्या आसपास राहून ते पाणी आपल्या कमी खतामध्ये त्यांचं जे जास्त खत वापरत अगोदर ते न वापरता कमी खतात देखील पीक चांगलं आलं. म्हणजे आपण जादा गोणे टाकल्या, जादा डीएपी टाकली किंवा 10-26 टाकलं म्हणून आपलं उत्पन्न चांगलं येईल हा भ्रमात आपण या अगोदर होतो. हे वेळेस जागा होण्याचं गरजेचं आहे आपल्याला. आणि जर आपण जागा झालो तर आपला खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढेल.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.